डोणगाव गावात पुराच्या पाण्याने 8 दिवस झाले वेढा टाकलाय. मग जनावरांना वैरण नाही, शर्मा साहेबांनी वैरण दिल्याबद्दल धन्यवाद.
त्यावेळेस प्रत्येक शेतकऱ्याशी संवाद साधला असता सगळ्या शेतकऱ्यांनी आम्हाला एकच मागणी केली की आम्हाला काही नको आहे, परंतु आमच्या मुक्या जनावरांना तुम्ही मदत करा, अशी मागणी शेतकरी बांधवांनी केल्यानंतर ही सगळी परिस्थिती मी राष्ट्रीय अध्यक्ष सन्माननीय धीरजभैया शर्मा यांना सांगितल्यानंतर त्यांनी तात्काळ होकार देत ह्या सोलापूर जिल्ह्यातील दक्षिण सोलापूर तालुका असू दे, उत्तर सोलापूर तालुका असू दे किंवा मोहोळ तालुका असू दे, सोलापूर जिल्ह्यामध्ये ज्या ज्या गावामध्ये परिस्थिती निर्माण झालेली आहे, ज्या ज्या मुक्या जनावरांना त्या ठिकाणी चारा नाही आहे, जे जनावरं उपाशी मरतात, अशा ठिकाणी स्वतः राष्ट्रवादी युवक काँग्रेस जाऊन त्या ठिकाणी म्हणेल त्याला चारा देण्याची जबाबदारी सन्माननीय धीरजभैया शर्मा यांनी घेतली. म्हणून राष्ट्रवादी युवकचा सोलापूर शहराचा अध्यक्ष या नात्याने मी त्यांचा मनापासून आभार मानतो आणि त्यांच्याच माध्यमातून ह्या ठिकाणी शेतकऱ्यांनी ज्या ज्या पद्धतीची मागणी आम्हाला केलेली आहे की आमचं जनावर काय खातं, त्या पद्धतीचा चारा राष्ट्रवादी युवक काँग्रेसच्या माध्यमातून धीरजभैया शर्मा यांच्या नेतृत्वामध्ये त्यांच्या माध्यमातून ह्या ठिकाणी आज प्रत्येक गावामध्ये चारा पोहोचवण्याची जबाबदारी राष्ट्रवादी युवक काँग्रेसच्या माध्यमातून करण्यात येते.